सोशल मीडियावरती एका वयस्कर महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ट्रॅक्टर आणि ऊसाची ट्रॉली हे चालवणं खूप अवघड आहे, परंतु तुम्ही कधी महिलांनी ट्रॅक्टर आणि ट्रॉली चालवलेली पाहिली नसेल तर व्हायरल व्हिडिओमध्ये असंच काहीसं घडलेलं आहे. यामध्ये एका वयस्कर महिलेनं चक्क ट्रॅक्टर चालवला, तेही ऊसाच्या ट्रॉली सकट. हा व्हिडिओ कुठला आहे हे अद्याप समजलेलं नाही, परंतु व्हिडिओ हा महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये ती वयस्कर महिला वजन काट्यावरती थांबलेली आहे. त्यानंतर वजन झाल्यानंतर ती ट्रॅक्टरमध्ये बसते आणि चक्क ट्रॅक्टर चालवते, तेही ऊसाच्या भरलेल्या ट्रॉली सकट. या धाडसी वयस्कर महिलेचं अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे. वजन काट्यावरच्या एका व्यक्तीने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावरती शेअर केला. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.
ಯಾವ್ರೇ ಡ್ಯಾಮ?